माझ्या फिशरीज आणि पोर्ट मिनिस्ट्रीमध्ये मी कसा करू शकेन त्यासाठी ह्या सगळ्या तरुण आमच्या सहकार्याने आम्हाला काही महत्वाचे सजेशन दिलेले आहेत आमचे प्रॉब्लेम ऐकलेले आहेत आणि त्याच्यावर प्रॉब्लेम सॉल्ग काय काय ऍक्टिव्हिटी होऊ शकते त्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती दिलेली आहे मी पुढे काही बोलण्या अगोदर योगीजींना मी विनंती करेन की एकेंद्र याचा एक पूर्ण उद्दिष्ट काय होतात ते आपल्याला सांग

कृत्रिम बुद्धिमत्ता एक फार मोठा सुनामी आणि हे जे सुनामी आहे ह्याच्यासाठी भारतला सज्ज करून कसा अग्रिम देश करायचा हे आमची त्याच्या माग संकल्पना आहे हे जेव्हा आम्ही सोळा इंटर्न्स आणलो होतो तर एआय पॉलिसी फॉर भारत आणि एआय फॉर रुरल भारत याच्यासाठी मला कोणी सांगितलं की तुम्ही मेंटर बना आणि याची हेल्प करा तर ते माझं मेंटरशिप वॉस इम्पॉर्टंट प्रयास होता आता जेव्हा आपण हे एक व्यापकता आय पॉलिसी फॉर भारत किंवा एआय फॉर रुरल भारत करतो तर हे दोन्ही इंटरसेक्शन पॉईंट पोर्ट आणि फिशरीज मध्ये पण लागू होतात आणि इथं काय झालं तर रेव्हेन्यू कसं अपलिफ्ट करायचं सा, काय झालं तर लास्ट माईल अंत्योदय कसं करायचं लास्ट फिशरमॅन त्याचं बेनिफिट कसं घ्यायचं इथं <coughs> लिकेज कधी झालं तर रोख थांबवायचं काही अप्रिय घटना घटू शकते तर काय डिपार्टमेंट हँडशेक करतात का फिशरीज इज लाईक फ्रंटलाईन टू द पोस्ट माग गृह मंत्रालय पण असतं माग डिफेन्स मंत्रालय पण असतात काही इनपुट तिथून पण तिथं जाऊ शकतात बिटवीन स्टेट डिपार्टमेंट डिपार्टमेंट अदर ऑल द टू द फिशरमॅन त्याच्यासाठी एआय पॉलिसी किंवा डिजिटल किंवा गव्हर्नन्स पारदर्शिता ट्रान्सपरन्सी हे सगळं कसं कल्मिनेट करायचं त्याच्या संदर्भात आमची आजची बैठक सफल झाली तर छत्रपतींनी ज्या प्रकारे सागरी आम्हाला लक्ष केंद्रित केलं होतं मधल्या काळात आपल्या शासनाचे दुर्लक्ष झाले घटना घडली अशा घटना रोखण्यामध्ये या एआयचा वापर कशा प्रकारे करता येऊ शकते सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवर ज्या काही देशविरोधी घटना घडू शकतात त्या दृष्टिकोनातून ए आय चा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो जेणेकरून डिजिटलायझेशन किंवा कुठलेही अनैतिक अनैतिक कोणी आपल्या मध्ये कोणी पाऊल टाकला तर लगेच च्या माध्यमातून ते, ते आयडेंटीफाय होऊ शकतो आम्हाला सिग्नल मिळू शकतो आणि तेव्हा तेव्हा जसं हे ते आमच्या योग्य तिने सांगितलं आम्ही नेवी असो किंवा आर्मी असो त्यावेळी तेव्हा त्यांना आम्ही कळू शकतो ते जे काही क्षण असतो उदर सव्वीस अकराच्या काळात पण जेव्हा लोकांनी मुंबईच्या किनारपट्टीवर एंट्री केली तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपल्याकडे माहिती आली असती तर पुढचा सगळा धोका टाळला असता आणि म्हणूनच आज जे काही हे तरुण विद्यार्थी आपल्या समोर बसले त्यांनी या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आयडिया त्यांच्याकडे आहे म्हणजे आज हे फक्त काही विद्यार्थी आमच्या समोर आले त्यामुळे अमेरिकेपासून पण काही विद्यार्थी आता मायाशी बोलले त्यांनी काय आयडिया शेअर केला जेणेकरून एआयच्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीला अजून सुरक्षित ठेवणं हा जो काय आपल्या सगळ्यांचा हेतू होता तो आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने पुढे जात असताना मला दिसत

आता फेस येतो उदर कोण वर फेस रेगिग्नेशन आलेला आहे हा फोन खरंच तुमचा आहे का मग त्याच पद्धतीने आयडेंटिफाय होतो तर पद्धतीने एआयचा वापर फेस रेगिनेशन सारख्या टेक्नॉलॉजीने करून आपण त्याच्यामध्ये जे काही डिसिप्लिन आणायचं आहे शिस्त आणायची आहे ती त्या माध्यमातून आणू शकतो असं एक चांगलं सजेशन त्याच्याकडून आलं जे तुमच्या प्रश्नाला ते योग्य उत्तर देतात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतोय अधिकाऱ्यांनी असं काही मार्गदर्शन केलं जाणार काही चांगला प्रश्न आहे आम्ही बोलतो तुम्ही मच्छ्यमारांबद्दल विचार करताय बंदरांबद्दल विचार करताय पण जे अधिकारी निर्णय घेण्यासाठी त्या खुर्चीवर असतात ते योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने तो निर्णय घेतायत का त्याहीसाठी आम्ही यांना विनंती केली आहे की आपल्याकडून काही ए आय च्या माध्यमातून काही सजेशन असतील जेणेकरून पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असली पाहिजे

आणि विजयकडे कोणाmonte वाकयेवर कमेंट डायरेक्ट नरेंद्र महाराज मुंबई नगरीतला एक विधान केलं त्यावर मुंबई पुणे सगळे प्रादेशिक शहरांमध्ये काय बोलले व्हिडिओ एकेरे उल्लेख केला सर मतान मतान सुंदरबाजी बोलतो की सरकार केनमध्ये साधू संतांचा मोठा वाटा होता असं नरेंद्र महाराज म्हटले होते त्यावरती वटीवर म्हणतात की तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण मतानचा करत असाल तर तुम्ही साधू आणि महंत नाही म्हणून काँग्रेस हे हिंदू द्वेषी हा पक्ष आहे मुस्लिम लीगचा हा एक दुसरा बी मुस्लिम ची एक बी टीम असल्यामुळे कुठलाही काँग्रेस तुम्ही कधीही हिंदू साधू संतांचा मान करताना तुम्हाला कधी मान आणि सन्मान करताना तुम्हाला कधीच दिसणार नाही मुळामध्ये आज महाकुंभ चालू आहे महाकुंभचे उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाकुंभचे चे शेवट होणार आहे तुम्हाला राहुल गांधी तिथे स्नान करताना दिसले का त्यांच्या विचाराचे काही लोक तुम्हाला निर्देश चाळीसांची रात्र दिसतात काँग्रेस मुळात हे <coughs> मुस्लिम लीगच्या मानसिकतेवर चालणारा पक्ष असल्यामुळे तुम्ही विजय पण अजून काय अपेक्षा करणार अजून दुसरा अपेक्षा ठेवू शकत नाही कारण का शेवटी त्याला त्याच्या दिल्लीमध्ये बसलेल्या बॉसला जर खुश करायचं असेल तर त्याला हिंदूंना शिवाय घालायलाच लागतील तरच त्याचं पट टिकणार आहे तर त्याची आमदार की आहे तुम्ही हिंदूंना शंभर शिवाय घाला आणि काँग्रेस दहा जन्मातून पद मिळवा असं हजारो नरेंद्र जे काम आहे ते असलेल्या विजय वडेटवार जाऊन आण मध्ये त्याला शंभर जन्म घ्यायला लागतील नरेंद्र महाराजांच्या एवढं काम उभं करण्यासाठी जे त्याच्या क्षमतेच्या बाहेरच आहे सर आणि आंदोलन करताना प्रमुख मागणी ही करताय की आता एकतर त्यांनी सात दिवसाच्या माफी मागावी अन्यथा त्यांच्या विरोधात सरकारने गुन्हा दाखल करावा मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन आता वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवली जाते हिंदुत्वादी विचार असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील असा माझा विश्वास दुसरीकडे मळी गावामध्ये ग्रामस्थांकडून एक निर्णय घेतलाय मळी यात्रा होते यात्रामध्ये मुस्लिम समाजातील जे लोक आहेत ते व्यावसायिकांसाठी बंदी घात तसं भागतरी आहे स्वागतरी आहे मुळामध्ये इस्लाम मध्ये मूर्ती पूजनला परवा येत नाही या पद्धतीने नवरात्री मध्ये तुम्ही हे दांड्या खेळण्याच्या निमित्ताने आतमध्ये येतात चुकीचे नाव देतात हिंदू नावं देतात आणि आतमध्ये दे शिरतात आणि आमच्या माता भगिनींना टार्गेट करतात लव लवच्या नावाने तसंच अशा पद्धतीचे निर्णय आणि विविध गावांनी घेतले असतील त्यांच्या त्यांच्या इकडच्या उत्सवाकडे आहे कारण का जे आपल्या मूर्ती देवी देवताना त्यांनी तिथे येऊन व्यवसाय का करावा म्हणून तो निश्चित पद्धतीने स्वागत केलेला निर्णय मी त्यांचं अभिनंदन करी दुसरीकडे सिंधुदुर्ग पालकमंत्री आहात तिकडे गारपीट झालेले पहा थोडामार या भागामध्ये काल नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आज मी सकाळी आज संबंधित तहसीलदार आणि प्रांची सकाळी आठ वाजता बोललेलो आहे आज पूर्ण दिवस पंचनामा करण्याचं काम होणार आहे आणि जसाच पंचनामा जाईल माझ्याकडे माहिती येईल मी संबंधित मंत्र्यांशी बोलून जास्त जास्त नुकसान भरपाई देण्याचा माझी तयारी आहे आणि मला प्रयत्न कुंभमेळ्याच्या अनुषंगाने तू म्हणाल की काँग्रेसचे नेते गेले उद्धव ठाकरे काँग्रेसचे गेले नाही महाविकास ठाकरेचे गेले नाही त्यांना खऱ्या अर्थाने पाप धोरण्याची गरज आहे ते कोणाच तिथे गेलेलं नाही आणि कदाचित तिथे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते गेले असतील तर ते पुरं पाणी पण अशुद्ध झालं असतं म्हणून शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जाऊ नये असाही सल्ला मी देतो <laughs> सर आज, आज एकनाथ शिंदे सुद्धा कुंभमेळ्यात दिसून आलेले आहेत तर शाहिस्तान हिंदुत्वाचे हिंदुत्वा विचाराचे जे जे नेते मंडळी आहेत जे हिंदू धर्माला मानतात ते हिंदू राष्ट्रमध्ये राहून कुंभमेळ्यासारख्या महाकुंभासारख्याला मान मान ठेवतात ते प्रत्येक ज्या पद्धतीने यांनी

आणि नोकराला मारू कार द्या ते त्याच शाळेचे विद्यार्थी आहेत त्यामुळे त्यांना धोमणार सर हेच राऊत म्हणतात की निलमगुरी लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतात लक्षात घ्या उद्धव ठाकरे आणि कुटुंब मी आज पर्यंत आम्ही अनुभवापोटी तुम्हाला सांगतो आम्ही आमचे वडील एकोणचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये होते उद्धव ठाकरे आणि आज कुटुंबियांनी आजपर्यंत स्वतःच्या पैशाने साधं जेवले पण नाही आहेत हॉटेलचं बिल पण ते देत नाही घरातल्या ए पण व्हिडिओ कॉलच्या लावलेल्या कारण म्हणून दूध तर खाकी दिलेली होती बाहेरगाव ची तिकीट असो तो पन दे दे नहीं। नहीं। ते तर म्हणू नाही पण अंतर वस्त्राचे पण पैसे ते स्वतःचे हाताने देत नाही मी तुम्हाला दुकानाचं नाव देऊ शकतो म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तुला जर खरंच तुझ्या माडच्या वस्त्र करायचं असेल तर एक खुली पत्रकार परिषद घे माझ्या बाजूला बस आम्ही तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेच्या गाड्या कुठून येतात कपडे कुठून येतं जेवण कुठून घेतलं जातं याचे सगळेचे डिटेल आता आपण उद्धव ठाकरेची घराची लॉन्ड्री हे लीला हॉटेल वरून केली जाते नाव पण यादव दिलं जातं त्याची रिसिप्ट तुम्हाला दाखवू शकतो आम्ही आता आपण त्यांच्या घरात जे काही सँडविच जातात ना ते ट्रायगन हॉटेल वरून जातात नलिमन पॉइंटच्या म्हणून आमचा संजय राजाराम राऊतला सांगितलं आमचं तोंड बुडायला लावू नये निलम गोरे ताई ज्या बोलल्यात ते योग्य बोललेले आहे अजून तुझ्या मार्गाचं करायचं असेल तर बोलत राहा आम्ही अजून माहिती राहायचं धार्मिक स्थळांवर जी पालखीने कारवाई केली त्याच्यानंतर आताही नाशिक मध्ये जे ते तणावाचं वातावरण आहे तणाव कशाला असलं पाहिजे या राज्यामध्ये जे अगर अनिधिकृत तुम्ही बांधकाम कराल पहिल्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की हे हिंदुत्वानी विचाराचं सरकार आहे तुम्ही कुठलंही अनधिकृत बांधकाम कुठेही कराल कुठल्याही धर्मस्थळाच्या स्थळाच्या आजूबाजूला कराल तर तो ते तोडलंच जाणार आणि ना त्याप्रमाणे नाशिकमध्ये मस्जिदच्या आजूबाजूला असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम होतं ते तोडलं गेलेलं आहे ते उशिरा उशिरा तोडला गेलेलं असं आमचं म्हणणं आहे त्यासाठी देवेंद्र जीना मुख्यमंत्री व्हायला लागलं आणि म्हणून ते तुटलेलं आहे